नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
राजर्षी शाहू महाविद्यालय, लातूर यांनी सेवेतून कार्यमुक्त केल्यामुळे प्राध्यापकाने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. यासंदर्भात उपोषणकर्ते प्राध्यापकाचे म्हणणे ऐकून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे यांच्याशी मुख्य संपादक मासूम खान यांनी बातचीत केली आहे. संस्थेच्या मीटिंगमध्ये लवकरच निर्णय होईल, त्यामुळे सुरू असलेले उपोषण स्थगीत करावे असेही प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे यावेळी म्हणाले.
सर, आपण आज जे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, विषय काय आहे आणि तुमची मागणी काय आहे?
नमस्कार, मी झोपडे यशवंत काशीनाथ. या ठिकाणी मला सेवेतून सेवा संस्थेने सेवामुक्त केलेलं आहे आणि म्हणून मला सेवा सातत्य मिळून माझं जे थकीत वेतन आहे ते मिळावं, त्यासाठी मी रितसर यासाठी बेमुदत उपोषण आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे.
नाही, काय कारण दाखवलंय संस्थेने?
संस्थेने या ठिकाणी अध्यापनाच्या बाबतीत विद्यार्थ्यांकडून जाणून बुजून जाणीवपूर्वक षडयंत्र रचून CET सेलच्या डायरेक्टर DK Deshmukh sir आणि मुख्य समन्वयक राजेमाने सर आणि पर्यवेक्षक गंगणे सर यांनी माझ्या संदर्भात खोटी माहिती प्राचार्यांना पुरवून त्यांच्या सहीच्या हस्ते मला सेवामुक्त करण्यात आलेलं आहे.
सर, शाहू कॉलेज कनिष्ठ महाविद्यालयाच्या गेटमध्ये जे आहे आज एक प्राध्यापक उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषण म्हणून. त्यांच्या काही मागण्या आहेत किंवा त्यांना सेवेतून काढलं असं त्यांचं म्हणणं आहे. एक प्राचार्य म्हणून आपली बाजू काय आहे किंवा नेमकं काय झालेलं आहे याच्यात?
यशवंत झोपळे यांना आपण 2021मध्ये अपॉइंटमेंट दिलेली होती. ॲज पर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्सनुसार 3 वर्ष शिक्षण सेवक हा कालावधी असतो आणि या 3 वर्षाच्या शिक्षण सेवक कालावधीमध्ये संबंधित टीचरचा परफॉर्मन्स पाहिला जातो आणि जर तो परफॉर्मन्स समाधानकारक नसेल तर 3 वर्षाच्या आत संबंधित शिक्षकाला टर्मिनेट करता येतं. आपण यशवंत झोपळे यांना अनेक वेळा आपण त्यांना पत्र दिलेली आहेत. विद्यार्थ्यांच्या लेखी तक्रारी महाविद्यालयाकडे प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यांचं अध्यापन विद्यार्थ्यांना समजत नाही असं वारंवार त्यांच्या तक्रारी आल्याच्या नंतर आपण त्यांना संधी पण देण्यात आलेली आहे. 3-3 4-4 वेळेस आपण त्यांना संधी देण्यात आलेली आहे, तरीही त्यांच्या अध्यापनात काही सुधारणा झालेली नाही आणि त्यामुळं महाविद्यालयानं त्यांना बडतर्फ केलेलं आहे. आणि एवढं झाल्याच्या नंतरसुद्धा ते आता उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यानंतरसुद्धा संस्थेनं आज दुपारीच त्यांना विनंती केलेली आहे की या बाबतीमध्ये परत आम्ही विचार करण्यासाठी आम्ही 6 तारखेला 4 वाजता संस्थेच्या कार्यकारिणीची मीटिंग बोलवलेली आहे आणि आपण आपलं उपोषण स्थगित करावं आणि आपण थांबावं, 6 तारखेला कार्यकारिणीच्या बैठकीत निर्णय होईल अशी संस्थेनं त्यांना कळवलेलं आहे. परंतु तरीही त्यांचं उपोषण जे आहे ते चालू आहे.